नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न बघणार आहोत. पोलीस भरती, पोलीस प्रशासन, करंट अफेअर्स, सामान्य विज्ञान यावर आधारित हे प्रश्न असणार आहेत. या व्हिडिओमधले सर्वच प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आणि वारंवार रिपीट झालेले प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ प्रामाणिकपणे स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्ही जर आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, ज्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती, रेल्वे भरती अशा अनेक सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे महत्त्वाचे प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो, जेणेकरून ते व्हिडिओ मिस होणार नाहीत. आणि या व्हिडिओला आपला एक लाईक द्यायचा आहे आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूयात आपले प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे. बघा, आपला प्रश्न पहिला काय आहे? चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात, हे खालीलपैकी कशामध्ये स्पष्ट केले आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण पर्याय बघूयात. न्यूटनचा पहिला नियम, न्यूटनचा दुसरा नियम, न्यूटनचा तिसरा नियम आणि यापैकी नाही. तर याचं उत्तर काय असेल? बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, न्यूटनचा पहिला नियम हे आपलं बरोबर उत्तर आहे. चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात, हे खालीलपैकी कशामध्ये स्पष्ट केले आहे? तर बघा, पर्याय क्रमांक 1 न्यूटनचा पहिला नियम हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, मुघल साम्राज्याची राजधानी फतेपूर सिक्रीची स्थापना कोणी केली होती? कोणी केली होती? बघा पर्याय बाबर, हुमायून, जहांगीर, अकबर. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अकबर. मुघल साम्राज्याची राजधानी फतेपूर सिक्रीची स्थापना कोणी केली? बघा पर्याय क्रमांक 4 अकबर याने केली. मुघल साम्राज्याची राजधानी फतेपूर सिक्रीची स्थापना अकबर याने केली होती. प्रश्न क्रमांक 3 बघा, खालीलपैकी एक वचनी शब्द कोणता आहे? बघा, पर्यायापैकी एक वचनी शब्द कोणता आहे? चला तर बघूयात. पर्याय पहिला आहे पर्वत, विषय, बोका, हत्ती. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बोका. एक वचनी शब्द कोणता? तर बोका. उत्तर काय असणार आपलं? पर्याय क्रमांक 3 बोका हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, मांदियाळी हा समूहदर्शक शब्द कोणत्या नामासाठी वापरला जातो? हे खालील पर्यायातून निवडा. मांदियाळी हा समूहदर्शक शब्द कोणत्या नामासाठी वापरला जातो? तर पर्याय बघा, भक्तांची, धान्याची, करवंदाची, सैनिकांची. समूहदर्शक शब्द बघा, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे, भक्तांची. मांदियाळी हा समूहदर्शक शब्द भक्तांची या नामासाठी वापरला जातो.
प्रश्न क्रमांक 5 बघा, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. आपलं दिलेलं वाक्य बघा, पोलिसांनी चोर पकडला हे आपलं दिलेलं वाक्य आहे. तर यातला प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा पर्याय, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, सकर्मक कर्तरी. तर याचं उत्तर काय असणार? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करायचं आहे तुम्हाला. बघूयात आपण याचं उत्तर. पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर आहे, कर्मणी प्रयोग. पोलिसांनी चोर पकडला या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? तर कर्मणी प्रयोग हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, पुढीलपैकी अलंकारिक शब्द ओळखा. आपल्याला शब्द दिलेले बघूयात. अक्षरशत्रू, अनासक्त, देशभक्त, अरण्यपंडित या चार शब्दांपैकी अलंकारिक शब्द कोणता आहे हा आपल्याला दिलेल्या पर्यायातून शोधायचा आहे. पर्याय बघा, फक्त 1, फक्त 4, फक्त 1 आणि 4, फक्त 2 आणि 3. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. फक्त 1 आणि 4 हे दोन शब्द अलंकारिक शब्द आहेत. तर बघा, अक्षरशत्रू आणि अरण्य पंडित हे दोन शब्द अलंकारिक शब्द आहेत. तर आपलं उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक 3, फक्त 1 आणि 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. आपल्याला प्रश्न दिलेला काय आहे? गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. पर्याय बघा, तुरुंग, अश्व, वारू, कुंजर. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कुंजर हे आपलं बरोबर उत्तर आहे. कुंजर या शब्दाचा अर्थ काय आहे? तर बघा, कुंजर या शब्दाचा अर्थ आहे हत्ती. त्यामुळे हा शब्द गटात न बसणारा वेगळा शब्द आहे. तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक 4 कुंजर हे आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूयात. अर्ज, कसब, खर्च, तमाशा हे शब्द मराठी भाषेने कोणत्या भाषेवरून स्वीकारले आहेत? अर्ज, कसब, खर्च, तमाशा हे शब्द मराठी भाषेने कोणत्या भाषेकडून स्वीकारले आहेत? बघा पर्याय, फारसी, अरबी, पोर्तुगीज, फ्रेंच. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अरबी भाषेकडून. अर्ज, कसब, खर्च, तमाशा हे शब्द मराठी भाषेने अरबी या भाषेकडून हे शब्द स्वीकारले आहेत. उत्तर लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे. पर्याय क्रमांक 2 अरबी हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 बघूयात. पालथ्या घड्यावर पाणी या म्हणीचा समानार्थी असलेली अचूक म्हण कोणती? बघा, पालथ्या घड्यावर पाणी ही आपली दिलेली म्हण आहे. तर या म्हणीचा समानार्थी असलेली अचूक म्हण कोणती? बघा पर्याय बघूयात. कुत्र्याची शेपूट वाकडे ते वाकडेच, रात्रभर वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता, शहाण्याला शब्दांचा मार, गाढवाला गुळाची चव काय. तर यापैकी आपली पालथ्या घड्यावर पाणी या म्हणीला समानार्थी असलेली अचूक म्हण कोणती? बघा उत्तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. रात्रभर वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता हे आपलं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 10 बघूयात. मी मी म्हणणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी काय आहे? बघा, मी मी म्हणणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी काय आहे? पर्याय बघूयात. सहमती देणं, स्वतःची बढाई मारणे, गोंधळून जाणे, वर्दळीवर येणे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्वतःची बढाई मारणे हे आपलं बरोबर उत्तर आहे. मी मी म्हणणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर पर्याय क्रमांक 2, स्वतःची बढाई मारणे हा अर्थ मी मी म्हणणे या वाक्यप्रचाराचा होतो. प्रश्न क्रमांक 11 बघूयात. रोहित शर्मा हा चांगला खेळाडू आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, आपलं अधोरेखित शब्द कोणता? तर हा अधोरेखित शब्द आहे आणि या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा पर्याय सर्वनामिक विशेषण, पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम. तर उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे, दर्शक सर्वनाम. हे अधोरेखित शब्दाची जात काय आहे? बघा पर्याय क्रमांक 3 दर्शक सर्वनाम ही जात आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा. कानन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. कानन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? बघूयात. पर्याय बघूयात. भूमी, विपिन, जंगल, अरण्य. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भूमी हा शब्द कानन या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द आहे. प्रश्न क्रमांक 13 बघूयात. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? ऱ्हस्व स्वर कोणता नाही हा आपला प्रश्न आहे. पर्याय बघा ई, उ, अ आणि ई. तर उत्तर बघा पर्याय क्रमांक 4 दुसरी ई हे आपलं ऱ्हस्व स्वर नाही हे आपलं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक 4 ई हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा. आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. तर या वाक्यातील आपल्याला चूक शोधून दुरुस्त करायची आहे. बघा त्याबद्दल हे कसं असायला पाहिजे, त्यामध्ये स्पेस आणि नंतर बद्दल, दिलात, दिलीत, अभिनंदन, आभार, आपण, तुम्ही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अभिनंदन ही आपली त्या शब्दातली वाक्यातली चूक आहे. तर काय असायला पाहिजे? आभार. आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. अभिनंदन नसताना अभिनंदन हा शब्दाच्या जागी आभार शब्द असेल तर ही चूक बरोबर होईल. पर्याय क्रमांक 3 अभिनंदनच्या जागी काय येईल? बघा आभार हा शब्द अभिनंदनच्या जागेवर येईल. प्रश्न क्रमांक 15 बघूयात. छंद या नामाचे वचन ओळखा. छंद या नामाचे आपल्याला वचन ओळखायचे आहे. पर्याय बघा उभयवचन, एकवचन, अनेकवचन, आदरार्थी बहुवचन. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उभयवचन हे आपलं बरोबर उत्तर आहे. छंद या नामाचे वचन काय असणार? उभयवचन हे आपलं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 19 बघा, येणार असेल तर येईन बाबडा या वाक्यातील केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. येणार असेल तर येईन बाबडा या वाक्यातील केवळ प्रयोगी अव्यय ओळखायचे आहे. पर्याय बघा, येणार, येईना, बापडा, असेल. तर यापैकी उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3 बापडा हे आपलं बरोबर उत्तर आहे. येणार असेल तर येईना बापडा या वाक्यातील केवळ प्रयोगी अव्यय कोणता? तर बापडा हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, रमकांत या सामासिक शब्दाचा समास ओळखा. रमकांत या सामासिक शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. पर्याय बघा, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. तर उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक 4 बहुव्रीही समास हे रमकांत या सामासिक शब्दाचा समास आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, नपुसकलिंगी शब्द ओळखा. नपुसकलिंगी असणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा पर्याय, सागवान, राग, आग आणि डाग. तर यापैकी उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक 1 सागवान हा शब्द नपुसकलिंगी शब्द आहे. उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1 सागवान. प्रश्न क्रमांक 22 बघा, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास कोणते चिन्ह द्यावे? एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास कोणते चिन्ह द्यावे? पर्याय बघा, संयोग चिन्ह, अपसनन चिन्ह, संक्षेप चिन्ह, विकल्प चिन्ह. बघा आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विकल्प चिन्ह. एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास आपण कोणतं चिन्ह वापरतो? तर पर्याय क्रमांक 4 विकल्प चिन्ह. बघा हे चिन्ह विकल्प चिन्ह आहे. एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचे असल्यास आपण विकल्प चिन्ह देतो. पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करा. रिकामी जागा, दक्षिणा, लक्ष, प्रदक्षिणा. तर उत्तर काय असणार? पर्याय बघूया, थोडी, हजार, लाख, पै. तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4 पै. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा ही म्हण पूर्ण होते. पै हा शब्द टाकल्यावर ही म्हण पूर्ण होते. तर उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल? अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य करा. बघा आपलं वाक्य, गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल या वाक्याचं आपल्याला नकारार्थी वाक्य करायचं आहे. बघा पर्याय, गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबणार नाही, गर्दीत म्हातारा किती वेळ थांबू शकणार आहे, गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबू शकणार नाही, गर्दीत जास्त वेळ थांबणे म्हाताऱ्यास अशक्य आहे. तर उत्तर पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबू शकणार नाही हे नकारार्थी वाक्य होतं. कोणत्या वाक्याचं? तर गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल या वाक्याचं. पर्याय क्रमांक 3 गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबू शकणार नाही हे उत्तर आहे आपलं. पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक 25 बघा, मी अभ्यास केला अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आपल्याला विभक्ती ओळखायची आहे कोणत्या शब्दाची, तर मी या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. पर्याय बघा, प्रथमा, सप्तमी, चतुर्थी, तृतीया. तर उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. मी या शब्दाची विभक्ती कोणती, तर तृतीया ही मी या शब्दाची विभक्ती आहे. तृतीया विभक्ती हे आपलं बरोबर उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 26 बघा, संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. बघा पर्याय संयुक्त, मिश्र, केवल, यापैकी नाही. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 संयुक्त वाक्य. या वाक्याचा प्रकार कोणता, तर संयुक्त हा प्रकार आहे. संध्याकाळी मी गाणे ऐकते किंवा रियाज करते या वाक्याचा संयुक्त हा प्रकार आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, काका जपाला बसले अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. काका या शब्दाचा आपल्याला कारकार्थ ओळखायचा आहे. बघा पर्याय कर्म, संबंध, कर्ता, करण. तर उत्तर पर्याय क्रमांक 3 कर्ता. कारकार्थ काय आहे? कर्ता. काका जपाला बसले या शब्दाचा कारकार्थ कर्ता हा आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस रिकामी जागा ऊर्जा म्हणतात. तर काय म्हणतात? पर्याय बघा, गतिज, स्थितिज, नक्की सांगता येणार नाही, यापैकी नाही. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 गतिज. पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जास गतिज ऊर्जा म्हणतात. बघा, पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जास गतिज ऊर्जा असे म्हणतात. पर्याय क्रमांक 1 गतिज हे आपलं बरोबर उत्तर आहे. उत्तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 29 बघा, खालीलपैकी पाण्यात विरघळणारे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन कोणते? वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन कोणते? पर्याय बघा, vitamin A, vitamin C, vitamin D आणि यापैकी नाही. तर उत्तर आपलं पर्याय क्रमांक 2 व्हिटॅमिन सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन कोणते? तर व्हिटॅमिन सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. व्हिटॅमिन सी हे वॉटर सोल्युबल आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात? तर कोणत्या नियमाला न्यूटनच्या जडत्वाचा नियम असे म्हणतात? पर्याय बघा, पहिला, दुसरा, तिसरा, यापैकी नाही. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 पहिला हे आपलं बरोबर उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, न्यूटनचा पहिला नियम काय आहे? बघा, कुठल्याही वस्तूवर जर असंतुलित बल कार्य करीत नसेल, स्थिर वस्तू स्थिरच राहते आणि ती वस्तू जर एका गतीने एका रेषेत जाणारी असेल, म्हणजेच गतिमान अवस्थेत असेल, तर ती तशीच त्याच दिशेत जात राहते. हा आहे न्यूटनचा पहिला लॉ.
म्हणजेच न्यूटनचा पहिला नियम. तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 पहिला हा नियम आहे. जडत्वाचा नियम असेही पहिल्या नियमाला म्हणतात. नंतर बघूया प्रश्न क्रमांक 31, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय बघा, CASMT Mumbai, Churchgate Mumbai येथे, पुणे, हावडा. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 चर्चगेट मुंबईमध्ये पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता? हुतात्मा दिन कधी साजरा करतो आपण? पर्याय बघा, 9 जानेवारी, 12 जानेवारी, 18 जानेवारी, 30 जानेवारी. तर उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर आहे. 30 जानेवारीला आपण हुतात्मा दिन साजरा करत असतो. वारंवार विचारण्यात येणारा हा प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न IMP आहे, लक्षात ठेवा तुम्ही. याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 30 जानेवारी हुतात्मा दिन म्हणून आपण साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक 33 बघा, 2024 या सूत्राच्या IPL Indian Premier League विजेता संघाचा कर्णधार कोण होता? पर्याय बघा, Rohit Sharma, Shreyas Iyer, Pat Cummins, KL Rahul. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 श्रेयस अय्यर हा 2024 या सूत्राचा IPL विजेत्या संघाचा कर्णधार होता. कोण? पर्याय क्रमांक 2 श्रेयस अय्यर. प्रश्न क्रमांक 34 बघा, चंद्रयान 2 मोहिमेतील लँडरचे नाव काय आहे? पर्याय बघा, Pragyan, Vikram, Bhabha, GSLV Mark 3. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 विक्रम हे नाव चंद्रयान 2 मोहिमेतील लँडरचे नाव होते. चंद्रयान 2 मोहिमेतील लँडरचे नाव काय? तर पर्याय क्रमांक 2 चंद्रयान 2 मोहिमेतील लँडरचे नाव विक्रम हे होते. पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न क्रमांक 35, सूर्याचे निरीक्षण, सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळे व त्यांच्या पृथ्वीच्या पर्यावरणातील परिणाम यांचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम आखण्यात आली होती? कोणती मोहीम आखण्यात आलेली आहे? पर्याय बघा, Aditya L1, Chandrayaan 1, Chandrayaan 2, PSLV XL. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 आदित्य L1 ही मोहीम आखण्यात आली होती. सूर्याचे निरीक्षण, सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळे व त्यांच्या पृथ्वीच्या पर्यावरणावरील परिणाम यांचा अभ्यास करण्यासाठी आदित्य L1 ही मोहीम आखण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 36 बघा, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय? खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय? बघा पर्याय, calcium carbonate, sodium chloride, sodium carbonate, sodium bicarbonate. बघा उत्तर पर्याय क्रमांक 4 सोडियम बायकार्बोनेट हे आपलं बरोबर उत्तर आहे. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव सोडियम बायकार्बोनेट हे आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 37 बघा, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? पर्याय बघा, राष्ट्रीय शिक्षण दिन, राष्ट्रीय युवक दिन, राष्ट्रीय एकात्मता दिन, राष्ट्रीय धर्मादाय दिन. तर उत्तर पर्याय क्रमांक 2, राष्ट्रीय युवक दिन म्हणून स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 38 बघा, रेमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमन मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ 1958 पासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? रेमन मॅगसेसे हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहे? बघा, पर्याय क्रमांक फिलिपाईन्स, पर्याय क्रमांक 2 मलेशिया, नंतर बघा इंडोनेशिया आणि मालदीव. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 फिलिपाईन्स हे आपलं बरोबर उत्तर आहे. रेमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमन मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ 1958 पासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत होते? पर्याय बघा, पर्याय क्रमांक 1 फिलिपाईन्स या देशाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 39 बघा, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बघा, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पर्याय बघा, कोचीन, पंजाब, कोलकाता, उदयपूर. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोलकाता. राजवाड्यांचे शहर म्हणून कोलकाता या शहराला ओळखले जाते. नंतर बघा प्रश्न क्रमांक 40, समर ऑलिम्पिक गेम्स 2024 कुठे झाले आहेत? समर ऑलिम्पिक गेम्स कुठे झाले? बघा पर्याय Los Angeles, Paris, Milan, Brisbane. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 पॅरिस येथे समर ऑलिम्पिक गेम्स 2024 झाले. उत्तर लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2 पॅरिस. प्रश्न क्रमांक 41 बघा, गुढीपाडवा हा चैत्र महिन्यात येतो, तर होळी कोणत्या महिन्यात येणार असणार? बघा गुढीपाडवा चैत्र, तर होळी पर्याय बघा फाल्गुन, माघ, वैशाख, पौष. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 फाल्गुन हे आपलं बरोबर उत्तर आहे. होळी हे फाल्गुन या महिन्यात येते. गुढीपाडवा कोणत्या महिन्यात असतो? चैत्र या महिन्यात गुढीपाडवा आणि होळी फाल्गुन महिन्यात. पर्याय क्रमांक 42 बघा, खालील दिवसाचा योग्य क्रम लावल्यास मधोमध कोणता शब्द येईल? बघा, गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन, बाल दिन, प्रजासत्ताक दिन. तर या शब्दांमध्ये योग्य क्रम लावल्यास कोणता शब्द येईल? बघा पर्याय गांधी जयंती, बाल दिन, शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन यापैकी कोणता शब्द मधोमध येईल? पर्याय बघा शिक्षक दिन. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शिक्षक दिन.
प्रश्न क्रमांक 43 बघा, माझी आई तुझ्या वडिलांची बहीण लागते. माझी आई तुझ्या वडिलांची बहीण, तर तुझी आई माझी कोण कोण असणार? पर्याय बघा, आत्या, मावशी, मामी, काकी. अतिशय सोपा प्रश्न आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मामी हे आपलं बरोबर उत्तर आहे. माझी आई तुझ्या वडिलांची बहीण, तर तुझी आई कोण? तुझी आई माझी कोण? तर पर्याय क्रमांक 3 मामी. प्रश्न क्रमांक 44 बघा, थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय बघा, बुद्धिबळ, बॅडमिंटन, गोल्फ, टेनिस. तर उत्तर पर्याय क्रमांक 2 बॅडमिंटन हे आपलं बरोबर उत्तर आहे. थॉमस चषक हा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 45 बघा, तुकाराम महाराज पालखी महामार्ग कोणता? आळंदी पंढरपूर, पैठण ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर आणि शेगाव ते पंढरपूर. तर उत्तर पर्याय क्रमांक 3 देहू ते पंढरपूर हा महामार्ग तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक 46 बघा, दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकारी संघटना म्हणजे सार्कचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय बघा, काठमांडू नेपाळमध्ये, पाकिस्तान इस्लामाबादमध्ये, ढाका बांगलादेशमध्ये, कोलंबो श्रीलंकामध्ये. तर उत्तर पर्याय क्रमांक 1 काठमांडू हे नेपाळमध्ये आहे. दक्षिण आशिया क्षेत्रीय सहकारी संघटनाचे मुख्यालय काठमांडू येथे आहे. पर्याय क्रमांक 1 आहे आपलं बरोबर उत्तर आहे. उत्तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 47 बघा, कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? पर्याय बघा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ. तर उत्तर पर्याय क्रमांक 4 केरळ. कथकली हा नृत्य प्रकार केरळ या राज्याचा आहे. प्रश्न क्रमांक 48 बघा, पुढीलपैकी कोणत्या संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सदस्य नाहीत? पर्याय अमेरिका, रशिया, जर्मनी, चीन. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जर्मनी. पुढे संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सदस्य जर्मनी हे नाहीत. प्रश्न क्रमांक 49 बघा, खालीलपैकी वेगळ्या अर्थाची म्हण ओळखा. आपल्याला वेगळ्या अर्थाची म्हण ओळखायची आहे. बघा पर्याय, आग रामेश्वरी बंद सोमेश्वरी. पर्याय क्रमांक 2 डोळ्यात केर कानात फुंकर. तिसरा पर्याय बघा, आग डोळ्याला लोणी टाळ्याला. आणि शेवटचा पर्याय आयत्या बिळावर नागोबा. तर वेगळ्या अर्थाची म्हण कोणती आहे यापैकी? पर्याय बघा, उत्तर बघा पर्याय क्रमांक 4 आयत्या बिळावर नागोबा ही या म्हणींपैकी वेगळ्या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, भीष्म प्रतिज्ञा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? बघा भीष्म प्रतिज्ञा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? बघा पर्याय, अत्यंत खडतर प्रतिज्ञा, पुढचेच मनुष्य, दारिद्र्याचे लक्षण, भोळा माणूस. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अत्यंत खडतर प्रतिज्ञा हे आपलं बरोबर उत्तर आहे. भीष्म प्रतिज्ञा याचा अर्थ खालीलपैकी काय? तर अत्यंत खडतर प्रतिज्ञा.
प्रश्न क्रमांक 51 बघा, खालील रिकाम्या जागी पर्यायापैकी कोणत्या गटाची अक्षरे वापरल्यास दिलेले शब्द अर्थपूर्ण होतील? शब्द बघा, स्तक हा शब्द दिलेला आहे, तर दिलेल्या पर्यायामधून आपल्याला अर्थपूर्ण होतील हे शब्द, दिलेले शब्द अर्थपूर्ण होतील असे आपल्याला अक्षरे टाकायचे आहेत. बघा पर्याय 1 बघूयात. ह जर टाकलं तर हस्तक, रास्तक आणि मस्तक, तर हे उत्तर बरोबर नाही. पर्याय क्रमांक 2 बघू, पुस्तक, मस्तक, वस्तक, तर हा पण पर्याय बरोबर नाही. मस्तक, पुस्तक आणि हस्तक हा पर्याय बरोबर आहे. आणि शेवटचा पर्याय बघूयात आपण, मस्तक, हस्तक आणि रस्तक, तर हा पण पर्याय बरोबर नाही. आपला पर्याय उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मस्तक, मस्तक, पुस्तक आणि हस्तक. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 52 बघा, केशवसूत हे टोपणनाव कोणाचे आहे? केशवसूत हे टोपणनाव कोणाचे आहे? पर्याय बघा, प्रा. के. अत्रे, शंके कानेटकर, लोकमान्य टिळक, कृ. के. दामले. तर उत्तर बघा, कृ. के. दामले यांचे टोपणनाव काय आहे? केशवसूत. नंतर बघा प्रश्न क्रमांक 53, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? दिलेल्या पर्यायातून आपल्याला ऱ्हस्व स्वर कोणता हे ओळखायचे आहे. पर्याय बघा, अ, ई, औ आणि ए. तर यापैकी उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1 अ हे आपलं बरोबर उत्तर आहे. दिलेल्या पर्यायापैकी ऱ्हस्व स्वर कोणता? तर अ हा ऱ्हस्व स्वर आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर लक्षात ठेवा. नंतर बघा प्रश्न क्रमांक 54, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? भाववाचक नाम नाही दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला ते भाववाचक नाम नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. बघा पर्याय धैर्य, शौर्य, सौंदर्य, गोदावरी. तर उत्तर बघा, गोदावरी हा शब्दामध्ये आपल्याला भाववाचक नाम नाही, हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 55 बघा, ते खूप कठोर आहेत या वाक्याचा सर्वनाम कोणते? दिलेल्या वाक्यापैकी आपल्याला सर्वनाम कोणते बघायचे आहे. बघा पर्याय ते खूप कठोर आहेत, तर यापैकी आपल्याला सर्वनाम कोणते? बघा पर्याय क्रमांक 1 ते हा शब्द सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक 56 बघा, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यात विशेषण कोणते? वाक्य काय आहे? चपळ घोड्याने शर्यत जिंकली, तर या वाक्यामध्ये आपल्याला विशेषण कोणते आहे ते बघायचे आहे. पर्याय बघा, घोडा, चपळ, शर्यत जिंकली. तर उत्तर आहे आपला पर्याय क्रमांक 2 चपळ. चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यात विशेषण कोणते? तर चपळ हे विशेषण आहे.
प्रश्न क्रमांक 57 बघा, मी कादंबरी लिहीन वाक्यातील काळ ओळखा. मी कादंबरी लिहीन या वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा पर्याय भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, साधा वर्तमानकाळ. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भविष्यकाळ. दिलेल्या वाक्यात कोणता काळ आहे? मी कादंबरी लिहीन या वाक्यात भविष्यकाळ आहे. प्रश्न क्रमांक 58 बघा, भावे प्रयोगाची उदाहरण ओळखा. आपल्याला भावे प्रयोगाची उदाहरण ओळखायचं आहे. बघा पर्याय, तो मुलगा पेरू खातो, मी कामावरून आत्ताच आलो, सिंहकडून गाय मारली गेली, आईने मुलीस समजावले. तर उत्तर बघा पर्याय क्रमांक 4, आईने मुलीस समजावले हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 59 बघा, नीलकंठ या शब्दाचा समास ओळखा. नीलकंठ या शब्दाचा आपल्याला समास कोणता ते बघायचा आहे. पर्याय बघा, तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष, बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बहुव्रीही समास. नीलकंठ या शब्दाचा कोणता समास? बघा पर्याय क्रमांक 3 बहुव्रीही समास हा नीलकंठ या शब्दाचा समास आहे. प्रश्न क्रमांक 60 बघा, व्यंजन स्वर, व्यंजन अधिक स्वर तर काय? व्यंजन अधिक स्वर एकत्र आले तर काय होईल? पर्याय बघा, द्वित्व, जोडाक्षर, अक्षर, वाक्य. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अक्षर. व्यंजन आणि स्वर एकत्र आले तर अक्षर तयार होईल. तर आपलं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.